साहेब आपला पुत्र आणि मराठी मुलगाचा स्वाभिमान विजयी तिला लावूनच परतनी सत्योचिमान कसा ठेव कर जीजी जीजी जीवा काय म्हणतो खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला छान आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीचं काय करताकडून लोक दादा म्हणावा हो की आमची तब्येत जर अस्वस्थ दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की हो भेटी कोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शहानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान तुम्ही आमच्या बरोबर बरोबरचा जेवा पंतांनाही बरोबर घ्या शिवती